Hello friends, welcome my YouTube channel. माझं नाव आहे स्वरा गौरव हिरे. आज आपण मराठीचे मुळंअक्षर शिकूया. त्याचे दोन भाग होतात, स्वर आणि व्यंजन. तर चला आपण शिकूया. तर आपण आधी स्वर बघूया. अ अननसाचा अ, आईचा आ, इमारीचा ई, उ उखळाचा उ, ऊ उसाचा ऊ, ऋ ऋषीचा ऋ, ए एडीचा ए, एडकाचा ए, ऐ ऐनकचा ऐ आयरनचा ऐ, ओ ओजवालाचा ओ, औ औषधाचा औ, अम अंपा अंबारीचा आहा, आहा से आहा, ॲपल, ॲ ॲपल, ओ ऑरेंज. तर आपण आता व्यंजन शिकूया. क कपाचा क, ख खडूचा ख, ग गवताचा ग, घ घराचा घ, अ ड, च चमच्याचा च, छ छत्रीचा छ, झ झाडीचा झ, ज झबल्याचा झ, ट चा त्रिशूल, ट टपलपेटीचा ट, ठ ठश्याचा ठ, ड डमरूचा ड, ढ ढगाचा ढ, न बाणाचा न, त तलवारीचा त, त तलवारीचा त, थ थर्मसचा थ, थडव्याचा थ, द दप्तराचा द, धनुष्याचा ध, न नळाचा न, प पतंगीचा प, फ फणसाचा फ, ब पतकाचा प, भ बचतीचा भ, म मगरीचा म, म मगरीचा म, य यदनाचा य, र रथाचा र, र रथाचा र, ल लसणाचा ल, व वजनाचा व, श शमृगाचा श, ष षटकोनाचा श, स ससाचा स, ह हातीचा ह, अळ बाळेचा अळ, श क्षत्रियाचा अक्ष, ज्ञ ज्ञानेश्वराचा ज्ञ. तर आपण marathi अ अननसाचा अ, आईचा आ, इमारीचा ई, उ उखळाचा उ, ऊ उसाचा ऊ, उ ऋषीचा ऋ, ए एडीचा ए, एडकाचा ए, ऐ ऐनकचा ऐ, आयरांचा ऐ, ओ ओजवालाचा ओ, औ औषधाचा औ, अम अंपा अंबारीचा आहा, आहा से आहा, ॲपल, अ ॲपल, ओ ऑरेंज. तर आपण आता व्यंजन शिकूया. क कपाचा क, ख खडूचा ख, ग गवताचा ग, घ घराचा घ, अ ड, च चमच्याचा च, छ छत्रीचा छ, झ झाडीचा झ, ज झबल्याचा झ, ट चा त्रिशूल, ट टपलपेटीचा ट, ठ ठश्याचा ठ, ड डमरूचा ड, ड ढगाचा ढ, न बाणाचा न, त तलवारीचा त, त तलवारीचा त, थ थर्माचा थ, थडव्याचा थ, द दप्तराचा द, धनुष्याचा ध, न नळाचा न, प पतंगीचा प, फ फणसाचा फ, ब पतकाचा प, भ बचतीचा भ, म मगरीचा म, म मगरीचा म, य यदनाचा य, र रथाचा र, र रथाचा र, ल लसणाचा ल, व वजनाचा व, श शमृगाचा श, ष षटकोनाचा श, स ससाचा स, ह हातीचा ह, अळ बाळेचा अळ. श क्षत्रियाचा अक्ष, ज्ञ ज्ञानेश्वराचा ज्ञ. तर आपण marathi मुळंअक्षरे शिकलो आहोत. तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बाय.